लाडक्या बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपये उभे करू शकतात, तर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी 25,000 कोटी का उभे राहत नाही, असा सवाल शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला केला आहे.
शेती खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यावर्षी कधी नव्हे ते शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. सरकारने प्रति क्विंटल 3000 रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा आंदोलनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, यासाठी सरकारच जबाबदार असून शासनाने सोयाबीन पेंड आयातीवर बंदी घालून सोयाबीन पेंड निर्यातीचा निर्णय घ्यावा, कापसाला 12,000 तर सोयाबीनला 7,000 भाव द्यावा, यासह विविध मागण्यांसाठी व त्या मान्य करण्यासाठी शेतकरी मोर्चा तुपकर यांनी काढला. येत्या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याचे पैसे जमा झाले नाही तर त्या कंपनीचे कार्यालय ठेवणार नाही, असा गर्भित इशारा यावेळी तुपकरांनी दिला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या कपासाची कर्जबाजारीपणाची रुमण्याने दहीहंडी फोडली. मूर्तिजापूरच्या जुना बाजार समिती येथून या दहीहंडी आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. या मोर्चाला तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी amaravati, बीड, पातूर, कारंजा, वाशिम येथील शेतकरी उपस्थित होते.
काय झालंय, बहिणीला लाडकं केलंय आणि दाजीला आत्महत्येच्या खाईत लोटलंय अशी परिस्थिती आहे. जर बहिणीवर एवढं प्रेम सरकार करत आहे तर दाजीवर सुद्धा करा, असं आमचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं असं की बहिणीला 1,500 दिले याच्याबद्दल आमच्या पोटात दुखत नाही, पण 10,000 दिले असते तर अधिक आनंद मिळाला असता. आणि बहिणीसाठी जर 46,000 कोटी रुपये तुम्ही उभे करू शकता तर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी 25,000 कोटी तुम्ही का उभे करू शकत नाही, हा सरकारला आमचा सवाल आहे.